ShivSena आमदार अपात्रतेचा निकाल नुकताच लागलाय. हा निकाल उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेलाय. त्यातच पक्षातील अनेक नेते पक्षाला सोडून गेलेत. दुसरीकडे पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे ठिकठिकाणी जाऊन दौरे करतायत. आता उद्धव ठाकरेंच्या मदतीला रश्मी ठाकरे देखील मैदानात उतरणार आहेत. रश्मी ठाकरे यांच्या नेतृत्वात स्त्री शक्ती संवाद यात्रा काढण्यात येणार असून या माध्यमातून विविध क्षेत्रातील महिलांशी रश्मी ठाकरे संवाद साधणार आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी देत शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. दुसरीकडे अनेक महिला नेत्यांनी देखील ठाकरेंची साथ सोडली. गेल्या काही काळात नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे यांसारख्या नेत्यांनी ठाकरे गटाची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे पुन्हा एकदा महिला आघाडी मजबूत करण्यासाठी रश्मी ठाकरेच आता थेट मैदानात उतरल्यात. राज्यातील विविध भागांमध्ये जाऊन रश्मी ठाकरे शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आजपासून विदर्भातून या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. 20 जानेवारीपर्यंत विदर्भातील सर्व जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांशी या यात्रेच्या माध्यमातून संवाद साधण्यात येणार आहे. या यात्रेबाबत माध्यमांशी बोलताना ठाकरे गटाच्या उपनेत्या संजय घाडी म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. ठाकरे गटानेही महिला मतदारांची ताकद पाहून स्त्री शक्ती संवाद मोहीम हाती घेतली आहे. महाराष्ट्रातील 23 लोकसभा मतदारसंघातील महिला पदाधिकारी आणि महिला शिवसैनिकांशी चर्चा केली जाणार आहे. राज्यात महिला मतदारांची संख्या अधिक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिला मतदार आपल्याकडे वळवण्याचा ठाकरे गटाचा इरादा आहे आणि त्यासाठीच रश्मी ठाकरे थेट मैदानात उतरल्यात. आता रश्मी ठाकरे मैदानात उतरल्याने त्याचा किती परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला ठाकरे गटाच्या या यात्रेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.